B न्यूजमध्ये आपलं पुन्हा स्वागत. आता बातम्या पाहूया विस्तारानं. गेल्या 4 वर्षांपेक्षा अधिक काळ विविध कारणांनी रखडलेल्या राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा बिगुल अखेर आज वाजला. राज्याचे मुख्य निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे यांनी पहिल्या टप्प्यात होणाऱ्या 246 नगरपालिका आणि 42 नगरपंचायतींच्या निवडणुकांचा कार्यक्रम जाहीर केला. त्यानुसार या नगरपालिका आणि नगरपंचायतींसाठी 2 डिसेंबर रोजी मतदान होणार असून 3 डिसेंबर रोजी मतमोजणी होईल. दुबार मतदार नोंदणीचा शोध घेण्यासाठी आयोगानं स्वतंत्र यंत्रणा कार्यान्वित करण्याचा निर्णय घेतलाय. या निवडणुकांची आचारसंहिताही आजपासूनच लागू करण्यात आली आहे.
राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका 31 जानेवारी 2026 पर्यंत पूर्ण करा असा आदेश सर्वोच्च न्यायालयानं दिलाय. त्यामुळे वेळेत निवडणुका पार पाडण्यासाठी राज्य निवडणूक आयोग गतिमान झालाय. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका गेले 5 वर्ष विविध कारणांनी रखडल्या आहेत. त्यामध्ये 29 महापालिका, 32 जिल्हा परिषदा, 42 नगरपंचायती, 336 पंचायत समिती आणि 246 नगरपालिकांची मुदत संपल्यानं या ठिकाणी प्रशासक राजवट सुरू आहे. या निवडणुका 3 टप्प्यात होतील असा अंदाज व्यक्त करण्यात येत होता. त्यानुसार राज्य निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे यांनी आज दुपारी 4 वाजता निवडणुकांची घोषणा केली. यामध्ये पहिल्या टप्प्यात 246 नगरपालिका आणि 42 नगरपंचायतींच्या निवडणुका होतील. या नगरपालिका आणि नगरपंचायतीसाठी 2 डिसेंबर रोजी मतदान होणार असून 3 डिसेंबर रोजी मतमोजणी होईल. 10 ते 17 नोव्हेंबर या कालावधीत उमेदवारी अर्ज दाखल करणं, 18 नोव्हेंबर रोजी उमेदवारी अर्जांची छाननी, 21 नोव्हेंबरपर्यंत अर्ज माघारीची मुदत, तर 26 नोव्हेंबर रोजी निवडणूक चिन्हांचं वाटप होणार आहे. त्यानंतर 2 डिसेंबर रोजी मतदान आणि 3 डिसेंबर रोजी निकाल जाहीर होणार आहे. या निवडणुकीसाठी संपूर्ण राज्यात एकूण 1,07,03,576 पात्र मतदार असून यामध्ये महिला मतदारांची संख्या 53,22,870 इतकी आहे. या निवडणुकांसाठी राज्यात 13,000 कंट्रोल युनिट स्थापन केले जाणार आहेत. त्याचबरोबर मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी 32 प्रचार मोहिमा बनवल्या आहेत. उमेदवारांच्या खर्च मर्यादेत वाढ करण्यात आली असून नगराध्यक्ष पदासाठी 15 लाख तर नगरसेवक पदासाठी 7 लाख रुपये खर्चाची मर्यादा निश्चित करण्यात आली आहे. गेले वर्षभर विरोधी पक्षांनी सदोष मतदार यादीवरून निवडणूक आयोगाला आरोपीच्या पिंजऱ्यात उभं केलंय. त्यामुळे दुबार मतदार नोंदणीचा शोध घेण्यासाठी आयोगानं खबरदारी घेतली आहे. त्यासाठी स्वतंत्र यंत्रणा आणि ॲप कार्यान्वित करण्याचा निर्णय घेतलाय. दुबार मतदारांपुढं डबल स्टार चिन्ह दाखवण्यात येणार आहे आणि मतदान केंद्रावर त्यांचा शोध घेऊन त्यांच्याकडून दुसरीकडे मतदान करणार नसल्याचं प्रतिज्ञापत्र घेतलं जाणार आहे. या निवडणुकांची आचारसंहिताही आज दुपारी 4 वाजल्यापासूनच लागू करण्यात आली आहे.